नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे विमानतळाच्या सर्वे संदर्भातील. विमानतळाच्या ड्रोन सर्वेसाठी प्रशासनाकडून मागवण्यात आला मोठा फौजफाटा. पुरंदर तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी लागणाऱ्या जमिनीचा ड्रोन सर्वे शासनाच्या वतीनं करण्यात येतोय. मात्र बाधित सातही गावातील शेतकऱ्यांनी या ड्रोन सर्वेला कडाडून विरोध केला आहे. काल ड्रोन सर्वेला आलेल्या अधिकाऱ्यांना गावातील लोकांनी ड्रोन सर्वे करण्यापासून परावृत्त केलं होतं. त्यांचा ड्रोन सर्वे बंद पाडला होता. यानंतर आज पोलीस प्रशासनाच्या वतीने मोठा फौजफाटा सासवड येथे मागवण्यात आला आहे. अजून तरी हे अधिकारी सर्वेसाठी या भागात गेलेले नाहीत. मात्र तरी देखील या सात गावातील लोकांनी आपली जनावरे आणि बैलगाड्या रस्त्यावर उभ्या करून ड्रोन सर्वेला येणाऱ्या अधिकाऱ्यांचा रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला आहे. विमानतळाच्या ड्रोन सर्वेवरून शेतकरी आणि शासन यांच्यामध्ये आता संघर्ष निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. आज दिवसभरात या ड्रोन सर्वेच्या अनुषंगाने काय घडामोडी घडत आहेत ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर आपली जमीन द्यायची नाही असं म्हणत तळपत्या उन्हात शेतकरी राजा आता रस्त्यावर उभा असल्याचं पाहायला मिळतंय.